शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे सकाटा कंपनीच्या येलो स्टार या झेंडूच्या प्लॉटमध्ये. तर आपण बघू शकता ही सकाटा कंपनीची येलो स्टार ही व्हरायटी आहे. हिचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर ह्या फुलाचं जे वजन आहे ते 10 ते 12 ग्रॅम आहे. तसं हिचं बघू शकता तुम्ही जर एकदम असं थोडासा हळदी टाईप कलर आहे याचा. हिचं वैशिष्ट्य म्हणजे हिला एक कळी जर गोडली तर हिला सब ब्रांचेस निघतात. रोगप्रतिकारक क्षमता जबरदस्त आहे. 50 ते 55 दिवसामध्ये ही चालू होणारी व्हरायटी आहे. तसं मार्केटमध्ये अजून साऱ्या भरपूर साऱ्या व्हरायटी आहे, पण तसं जर एक सेगमेंट जर बघितला आपण, मोठा सेगमेंट आहे जो जानेवारी तो ऑगस्टपर्यंत जो मोठा सेगमेंट चालतो, तिथं इतर वाहनांच्या तुलनेत सकाटाचा जो येलो स्टार झेंडू आहे हा एकदम अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे. तर शेतकऱ्यांनी मित्रांनी याची अधिकाधिक लागवड करावी ही आपल्याला विनंती आहे. तसं माझं असं सांगणं आहे की शेतकऱ्यांना की थोडंसं फुलशेतीकडे थोडंसं वळून एक थोडासा पर्याय आहे आणि शेतकऱ्यांना याच्यातून अधिकाधिक नफा मिळवता यावा. याचा एकरी जे खर्च आहे तो आहे 35 ते 40 हजार रुपये. बाजारभाव चांगला भेटला तर शेतकरी याचा लाखोचा नफा मिळवू शकतात.